आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं ISI या बंदी घालण्यात आलेल्या दहशतवादी संघटनेच्या स्लीपर मॉड्यूलच्या दोन सदस्यांना मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर अटक केली. 2023 साली महाराष्ट्रात पुणे इथं IED ही स्फोटकं बनवणं आणि त्यांची चाचणी केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान उद्या नागपूरच्या सुरेश भट सभागृहामध्ये किसान संवाद या कार्यक्रमात दुपारी 12 ते 2 या कालावधीत सुमारे 1,500हून अधिक शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. यावेळी ते प्रमुख कृषी आणि ग्रामीण विकास योजनांचा आढावा घेतील. कार्यक्रमादरम्यान या भागातील प्रगतिशील शेतकऱ्यांना शेतीतील त्यांच्या नाविन्यपूर्ण योगदानाबद्दल सन्मानित केलं जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल आनंद व्यक्त करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा इथं उद्या सकाळी 8:30 ते 9:30 वाजेदरम्यान भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. मधुराद्वैताचार्य प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराजांच्या पुनर्मुद्रित ग्रंथांचा प्रकाशन सोहळा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्या एनरिको हाईट्स हॉटेल रॅडिसन ब्लूच्या शेजारी वर्धा रोड नागपूर इथं सायंकाळी 6:30 वाजता होणार आहे. महाराजांच्या चरित्रासह त्यांच्या एकूण 5 पुस्तकांचा यामध्ये समावेश आहे. नागपूर शहरातील घनकचऱ्यावर प्रक्रिया करणारा भांडेवाडीतील मनपाचा एकीकृत घनकचरा प्रक्रिया प्रकल्प नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. फडणवीस यांनी या प्रकल्पाची आज पाहणी केली. यावेळी आमदार कृष्णा खोपडे, प्रवीण दटके, महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजित चौधरी इत्यादी उपस्थित होते. एका आठवड्यानंतर आजपासून पुन्हा IPL cricket स्पर्धा सुरू झाल्या. दरम्यान आज यजमान रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात बंगळुरूमध्ये चिन्नास्वामी स्टेडियम इथं होणार असलेला सामना पावसामुळे पुढे ढकलण्यात आला आहे. नागपुरात आज दुपारी 4 वाजल्यानंतर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसानं हजेरी लावली. दरम्यान आज भंडारा इथं 44.2 अंश सेल्सिअस इतक्या विदर्भातील सर्वोच्च तापमानाची नोंद करण्यात आली. नागपुरात 41.2 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.